साक्षी दादा दादा. अशी ही प्रसन्न सकाळ पाहू शकताय आज आपण. आणि आम्ही चाललोय किल्ले रोहिडा पाहायला. रोहिडा किल्ला हा भोर तालुक्यामध्ये आहे. मी प्रथमच या किल्ल्याकडे जाणार आहे. तर सकाळची अशी प्रसन्न वेळ, आम्ही 5:30 वाजता निघालो आहे. आता भोर जवळ आलं आहे, तर आपण आता किल्ल्यावर गेल्यावरच भेटूया. चला तर मग मंडळी, भेटू परत किल्ल्यावर. मंडळी, किल्ले रोहिडा दिसायला लागला आहे. पाहू शकताय आपण किल्ले रोहिडा, विचित्रगड असे देखील याला नाव आहे. पाहू शकताय याचे बुरुज देखील खूप छान दिसत आहेत लांबून. चला आता चढायला सुरुवात करतोय आम्ही.
आता जवळ आलोय आम्ही किल्ल्याच्या. हा बुरुज आहे आणि इथं मुख्य दरवाजा आहे. पाहू शकता आपण इथं दोन दारं आणि या साईडला एक दार आहे आणि या साईडला अजून एक बुरुज आहे, तो दिसत नाही आता. तर चढूया आणि मग बोलूया, दम लागलाय खूप. आता पोचलोय कमानीजवळ, चढतो आता, बस थोडासा रस्ता राहिलाय. चला मंडळी, पोचलो आम्ही प्रवेशद्वारावर. आता छान स्वागत झालंय. असे हार तोरणं लावलेत, मस्त रांगोळी काढली आहे. चला welcome.
Subscribe करा ताईंच्या ह्याला, ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे दुसरा दरवाजा आहे. आता आम्ही थांबलोय रेस्टला. पाह्या पायऱ्या कशा कातळामध्ये कोरलेल्या आहेत आणि मैत्रिणी आता इथं बसल्यात. आणि बघा कसे छान सजवले आज. सह्याद्री प्रतिष्ठानचा ग्रुप आला होता, त्यांनी सजवले हे. खूप छान वाटतंय, त्यामुळं मंगलमय वातावरण तयार झाले.
पाणी.
हे किल्ल्याच्या उजव्या हाताला असलेले एक टाका आहे, पाहू शकता आपण. या पायऱ्या आहेत, 5 पायऱ्या आहेत आणि लगेचच पाणी दिसतंय. हे पहा किती स्वच्छ आणि शुद्ध पाणी आहे. खूप वर्षांपासून पाणी असलं तरीही घाण दिसत नाहीये. पिण्याच्या पाण्याचे टाके असं नाव लिहिलेलं आहे याला. कृपया पाण्याचे सर्वांनी व्यवस्थित रक्षण करा.
आणि कसं खोबणीमध्ये एका साईडला आणि छत असणार आहे, ह्या छताच्या आतमध्ये आहे. आणि हे टाका आहे फत्ते बुरुजावर. पाहू शकता आम्ही फत्ते बुरुजावरनं चढलोय आतमध्ये. खूप दम लागलाय. पाहू शकता हा मावळा आमचा सगळ्यात मोठा आहे, पाहू शकताय.
कुठं आहे नेमकं तू? त्या बाकड्या पशी.
आणि हा तिसरा दरवाजावर आलो आम्ही आता. फत्ते बुरुजाकडून तिसरा दरवाजा आहे हा. चला तर आता आत जाऊया. आणि इथं बघा हत्तीचे
बुरुज नाही, हा दरवाजा.
हा दरवाजा आहे तिसरा, तिसरा ना, तिसरा दरवाजा आहे हा.
पहिला, हा तिसरा.
हे पहा इथं दोन्ही साईडनी हत्तीचे मुखवटे आहेत.
आहे आहे. ती घेतो, चला मी. हो चला, मी घेतो ती.
हा हा. आणि हे आमच्या राण्या आहेत.
तू चल फोटो काढ. का आता काय मामा, आता माझ्या मोबाईल.
चलो.
अरे मध्ये येणार नाही वायर, इथं थांबला साईडला.
एकंदरीत आता आम्ही सर्जा बुरुजावर पोहोचलोय. पाहू शकता हा आहे सर्जा बुरुज, शिवकार्य प्रतिष्ठानतर्फे लावलेला आहे. आणि हा आहे आमचा ग्रुप,
ते कसं आहे, ऊन म्हणजे मागून बरोबर आहे तुझं. आणि आता वर आलो नाही हवा येते बरोबर चांगली. अरे मुलांना
पाहू शकताय.
तू कुठे आहे? दिसत नाही तू. कुठे आहे तू?
हा आहे चोर दरवाजा. आणि चोर दरवाजाकडून वाट आता नाही आहे. वाट अशा प्रकारे ब्लॉक झाली आहे, कडा पडलेला आहे इकडचा, तरी चढतात पण सर्व चोर दरवाजाची वाट पूर्णपणे बंद झालेली आहे.
पडायचं.
पाहू शकताय आपण इकडं चोर दरवाजा.
डिझाईन ते कुठे?
एक
चला.
हे पहा, हे अजून एक तळ आहे, पण हे पाणी आता शेवाळ पकडले आणि त्याला उतरायला पायऱ्या देखील आहेत. पाहू शकता आपण त्याला अशा प्रकारे जाळीने बंद केलं आहे, कारण लहान मुलं प्राणी वगैरे आत पडू शकतात. बारव म्हणतात का ह्याला? बारव म्हणतात. हे आहेत आमचे ड्रायव्हर दादा, नमस्कार करा. आणि आता बघा चोर दरवाजाकडून किती अप्रतिम असं दृश्य दिसतंय. आणि हे आहे वाघजाईचं मंदिर. मला तरी उन्हामुळे दिसत नाहीये, पण तुम्हाला दिसेल. ओके, चला तर मग आता जाऊया पुढच्या पायवाटेवरून. सगळीकडे पायवाटच आहे. आता तो बुरुज पाहायला चाललोय आपण.
चढण आहे. सुरुवातीला थकवा आला पण आता रिलॅक्स वाटते, कारण सगळा किल्ला सपाटीवरच आहे आणि हा किल्ला समुद्रसपाटीपासून जास्त उंच देखील नाही. आणि हे बघा जंगली फुलं कशी छान फुललीत, पूर्ण झाड भरले फुलांनी. ही जंगली संपत्ती आहे आपली. ही अशी पायवाट चढवताना इतकं छान वाटते खूप साऱ्या. आणि पहा सगळे मावळे आता चढलेत वरती. आणि आता इथं पाहू शकता या बुरुजावर खूप मोठी जागा आहे. जय चलो, हा बुरुज खूपच मोठा आहे. या बुरुजाचं नाव आहे वाघजाई बुरुज आणि याच्याच मागे मगाशी पाहिलेलं आपण मंदिर आहे.
काय?
आरोळी दे, आरोळी दे की.
हा, छत्रपती शिवाजी महाराज की,
जय जय
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, नमो पार्वती पदे. शिवार
महादेव महादेव,
शिवार, जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
सुंदर असा आवाज आहे याचा, अंगावर शहारे उठणारा. करायचं. आपल्या मागे दिसत आहे ते वाघजाईचं मंदिर आहे.
कोणती देवी? वाघजाई.
वाघजाई देवी आहे. आणि आहेत मैत्रिणी, सगळा आमचा ग्रुप आहे.
ते कोणतरी खाल्ले, ती मला सापडले, मी खिशात ठेवलं असं.
ही पण एक नवीन भेटलेली मैत्रीण आहे. एकंदरीत पोचलोय आपण किल्ल्यावर आता. खूप दमायला झालंय. हे पहा, आता इथून अगदी क्लिअर दिसतंय आपल्याला मंदिर. हे वाघजाईचं मंदिर आहे आणि या बुरुजाचं नाव देखील वाघजाई बुरुजच आहे. पाहू शकता, खूप सुंदर असं नजारा आहे. सगळ्या सह्याद्रीच्या रांगा, त्यातली छोटी छोटी गावं, किती सुंदर वाटते पहा.
ए ह्याच्यावरती राजगड ह्याच्यावरती एवढं माकडाने त्रास दिलता ना.
सगळेजण उभे राहा.
जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश ईश्वर श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब की.
पहा, ह्या वाघजाई माचीवर अशा प्रकारे वापरासाठी ठेवणी केलेल्या आहेत बघा. बंदुकासाठी, खाली किल्ल्यावरून खाली पाहण्यासाठी, तसेच इथं मशाले ठेवण्यासाठी असे प्रकारे बघा. इथून पूर्ण गावाचं दृश्य दिसतंय आपल्याला. खूप छान गार हवा येते इथं. पहा नजारा किती सुंदर दिसतोय, अप्रतिम असा नजारा आहे. चला आता खूप मोठा बुरुज आहे हा. प्रत्येक पाण्याचं नियोजन केलेलं आहे बघा, प्रत्येक ठिकाणाचं, माणसांसाठी, पशूंसाठी आणि लागणारे महालात पाण्यासाठी अशा प्रकारे. चला तर आता इथं देखील अजून एक टाका आहे, पाहू शकता आपण, बंद केलेलं आहे. चला जाऊया खाली. बघा किती स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे.
कुठे गेली ही पोरं?
आणि असे बैठकीसाठी बाकडे ठेवलेले आहेत. तर आता आपण थोडंसं इथं रेस्ट करूया. मी देखील बसते आता. इथून अजून पाण्याची टाकी दिसत आहेत पहा, 8-9 टाकी मिळालीत मला. पाहू शकता सूर्याचा प्रकाश कसा छान दिसतोय आणि इथं गार सावली आहे.
कसली भारी वाटते सावली बघ.
बघा किती गर्द सावली आहे ही.
पाणी प्यायचं बाई आता.
अगदी उन्हाळ्यात देखील इथं खूप छान शांत झोप लागेल.
कसली भारी वाटते, एवढी सावली जरा चांगली.
इथून टाकं भरलं की जास्तीचं पाणी काढून दिलेलं आहे कड्यावरून आणि हे पाणी खाली जाऊन बघा विहिरींना याला मिळत असेल. किती छान सुविधा केलेली आहे. पाण्याचा दुरुपयोग झाला नाही पाहिजे अशा प्रकारे. आणि किल्ल्याच्या सर्व कडेने अशी बघा फेन्स केलेली आहे, त्यामुळं धरून चालताना जरा सोपं होतं. इथं आहे चुन्याचा घाणा, पाहू शकता आपण. हे पहा किती जुना आहे, अजूनही दगड तो तसाच आहे. आता सध्याच्या सुविधेसाठी इथं सोलर लाईटची सिस्टीम दिलेली आहे. हे पाहू शकता, छोटंसंच आहे पण छोटं सोलर सिस्टीम आहे इथे.
चुन्याचा घाणा. अजून एक बुरुज लागलाय, हे पाहू शकता. या बुरुजाचं नाव दामगुडे बुरुज असं दिलेलं आहे. ओके, दामगुडे बुरुज पाहू शकता. अगदी चांगल्या स्थितीत असलेला हा किल्ला आहे. बऱ्याचशा वस्तू अगदी चांगल्या स्थितीत आहेत अजून. कुठं देखील जास्त पडझड दिसत नाही. दगड पहा, अगदी चांगला आहे. म्हणजे नाहीच, मला तर कुठे जास्त पडलेला दिसलाच नाही बुरुजाच्या कडेने. चोर दरवाजाचा फक्त बाजू खराब झालेली आहे तिकडची, बस. बाकी अगदी सुस्थितीत आहे. आणि तो बुरुज इथून दिसतोय बघा, किती प्रशस्त आणि सुंदर दिसतोय. आता जाणार आहे आपण तिथं. तर चला आता त्या बुरुजावर गेल्यावर डायरेक्ट भेटूया. Okay bye. आता बुरुज जवळ आलाय बघा.
नाही, आपली नाही.
त्याची कापणी झाली आहे इथं. पहा, गवत कापून नेले डोंगरावरचं. जनावरांचा चारा पण होऊन जातो. हे राखलेलं गवत असेल. इकडं आहे शिरवले बुरुज. किल्ल्याचा वेढा पूर्ण झालाय.
बॅग दे माझ्याकडे आता, बॅग दे.
हा शिरवले बुरुज आहे.
ये ना खाली ये, चल.
हा.
सगळेच बुरुज अगदी चांगल्या स्थितीत आहेत.
की जय भवानी, जय शिवाजी, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद मंडळ, आपले आभार आहे.
जय श्रीराम.
काय ना भाऊ, किल्ल्यावरती होतो. या जेवायला.
<laughs>
या सगळ्यांनी जेवायला. आम्ही जेवायला बसलो आहोत आता. मस्त घेवड्याची भाजी आहे, छोल्याची भाजी आहे,
मस्त घेवड्याची भाजी, भाकरी, बटाटा, चटणी, गावरान मेनू आहे सगळा.
चपाती, चटणी. हा.
चला आता किल्ल्यावरनं खाली उतरतोय. ओय छोटा सरदार, बघू मावळा.
अरे इकडे बघ की, बघ काकू फोटो काढते तुझा. काय ग्रुपवर फोटो सेंड केला ना, मला पण सेंड करा.
ग्रुपवर ऍड करायला लावते ना. डोंगरच राजार चाकर शुभाच होणार, डोंगरच राहणार चाकर शुभाच होणार, डोंगरच राहणार चाकर शुभाच होणार, डोंगरच राहणार चाकर शुभाच होणार. शिवाजी
जय शिवाजी,
जय भवानी,
छत्रपती संभाजी महाराज की
जय. चल ये.
हा, मी पण घेणार आहे आता गॉगल, कॅप पण घे.
संपली की बॉटल, मग ती बॉटल भरून तू इकडची बॉटल कुठेस?
जमतंय पाणी? जास्त पण नका वाकू.
अशा प्रकारे किल्ला सगळा पाहून संपलेला आहे. तरी परत भेटूया मंडळी नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर. कशी झाली आपणा सर्वांची रोहिडा किल्ल्याची सफर ते नक्की मला कमेंटमधून आपण सांगा. ओके, धन्यवाद.